नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या वटपौर्णिमा विशेष एपिसोडची चर्चा चालू आहे. नुकतंच या 3 तासाच्या महाएपिसोडचे शूटिंग पार पडलं, ज्यामध्ये स्टार प्रवाहाच्या सर्व नायक आणि नायिका एकत्र जमलेल्या. या शूटचे व्हिडिओ आणि फोटो सध्या तुफान व्हायरल होत असताना आणखीन एक सरप्राईज चॅनलनं नुकतंच इंस्टाग्रामवर शेअर केलं. स्टार प्रवाहने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये गाईला मायेने हात लावणारी एक मुलगी पाहायला मिळते. व्हिडिओ ब्लर असल्यामुळे तसेच ती मुलगी पाठमोरी उभी असल्यामुळे ती नक्की कोण आहे हे समजत नाही. या व्हिडिओवर तुमची लाडकी अभिनेत्री करते स्टार प्रवाहावर आगमन, ओळखा पाहू कोण, नव्या मालिकेचा नवा प्रोमो येतोय उद्या 12 वाजता असं लिहिले. हा व्हिडिओ पाहिल्यापासून अनेकांनी आपापले तर्क लावायला सुरुवात केली. कमेंट्स बॉक्समध्ये प्रेक्षकांनी आपापले अंदाज वर्तवलेले पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये बऱ्याच जणांनी अभिनेत्री समृद्धी केळकरचं नाव घेतले तर काहींनी tejashree pradhanचं नाव घेतले. त्यामुळे या दोन नावांपैकी कोणाचा नंबर लागेल हे उद्या 12 वाजता पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहावर बरेचदा वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, त्यामध्ये ते त्यांच्या मालिकांमध्ये कलाकार किंवा नवीन मालिकांच्या कलाकारांना घेऊन उपक्रम राबवताना प्रमोशन करतात. नुकतंच पर्यावरण दिनानिमित्त मुंबईत येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये अभिनेत्री समृद्धी केळकर तिचासुद्धा सहभाग होता. याशिवाय रुपाली भोसलेसुद्धा होती, त्यामुळे तिचीसुद्धा मालिकेत आगमनाची शक्यता आहे. अभिनेत्री समृद्धी केळकर हिने स्टार प्रवाहावरील या फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमध्ये आधी काम केले, तर रुपाली भोसले हिने आई कुठे काय काम करते मध्ये संजना हे पात्र साकारले. हे पात्र निगेटिव्ह जरी असले तरी तिचे भरपूर कौतुक झाले. सध्या रुपाली शिट्टी वाजली रे या शोमध्ये स्पर्धक म्हणून दिसत आहे.